नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा जागर. ही शक्ती आपल्याला आपल्या माता भगिनींच्या रूपात रोजच प्रत्यय देत असते. आज नवरात्रीचा पहिला दिवस. पहिल्या दिवसाचं पहिलं रूप म्हणजे शैलपुत्री. शैलपुत्री हे सामर्थ्याचं प्रतीक, म्हणजेच सामर्थ्य असणारी पुत्री, सामर्थ्यवान लेक. मुलींचं प्रमाण वाढलं पाहिजे, त्यांच्या जन्माचं उत्साहात स्वागत झालं पाहिजे, तरच आपल्याला एक सभ्य आणि सुसंस्कृत समाज म्हणता येईल. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणारी, मुलींचा जन्मदर वाढवणारी योजना ही एक मूलभूत गरज बनली होती. Maharashtra सरकारच्या लेक लाडकी योजनेमुळे मुलींचा जन्म एखाद्या उत्सवासारखा साजरा होऊ लागला. मुलींचा मृत्यूदर आणि त्यांचं कुपोषण रोखलं गेलं. शाळाबाह्य मुलींचं प्रमाण कमी झालं. आतापर्यंत 15,574 गरीब कुटुंबातील मुली या योजनेच्या लाभार्थी आहेत. Maharashtra च्या लेकीला भारतीय जनता पक्षाच्या रूपात एक कर्तव्यदक्ष पाठीराखा मिळालाय. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. आम्ही Maharashtra च्या लेकींना शैलपुत्री सारखं खंबीर बनवतो.